shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव देवी परिसरातील विजेचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी दोनशे केव्हीचा ट्रान्सफॉर्मर बसवण्याचा कामाचा प्रारंभ करण्यात आला आहे, अशी माहिती जालिंदर कोतकर यांनी दिली. केडगाव देवी परिसराचा विस्तार झपाट्याने होत असताना वाढलेली विजेची मागणी व कमी दाबाच्या पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त होते. अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी होत्या. खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या निधीतून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून हा प्रश्न सोडवण्याचे काम सुरू झाले आहे. कापड बाजार, घास गल्ली आणि अर्बन बँक रोड या तिन्ही बाजारपेठेला लागून असलेल्या काटे गल्लीतील अंतर्गत रस्त्याचे काम अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सुरू करण्यात आले. महापालिकेने खासगी ठेकेदारांमार्फत दोन महिन्यांपूर्वी या कामाचा श्रीगणेशा केला. काम सुरू झाल्यानंतर नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. ठेकेदारांनी रस्ता खोदला, त्यावर खडी देखील टाकली, परंतु त्यापुढील काम कोणतेही कारण नसताना बंद केले. त्यामुळे गेल्या दोन महिन्यांपासून परिसरातील नागरिकांना या खोदलेल्या आणि खडी टाकलेल्या रस्त्यावरून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. केडगाव बायपास येथून महागडे मोबाईल चोरून पसार झालेल्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रायगड येथून अटक केली. आरोपीकडून दीड लाखांचे दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. ज्ञानेश्वर तुकाराम जाधव असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. नगर अर्बन बँक घोटाळ्यातील काही आरोपी रात्री नगर शहरात फिरत असतात, मात्र त्यांना अटक होत नाही. ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणताच रात्रीचे पिंजरे लावून मोठे मासे पकडा आणि ठेकेदारांचे पैसे द्या अशा शब्दात जिल्हा सत्र न्यायाधीश पी आर शित्रे यांनी पोलिसांना सोमवारी फटकारले. दरम्यान या प्रकरणी अटकेत असलेल्या अशोक काटारिया, मनीष साठे, अनिल कोठारी या तिघांना माजी संचालकांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत पाठवण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस कोठडीची मुदत संपल्याने त्यांना स्थानिक गुन्हे शाखेने सोमवारी न्यायालयात हजर केले. यावेळी पोलिसांकडून तपासाची माहिती देण्यात आली आहे. मशिदीवरील अनधिकृत भोंगे उतरावेत व ध्वनिक्षेप क्षमता तपासून कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांबाबत प्रशासन वेळोवेळी निवेदन स्मरणपत्र देण्यात आले आहेत, परंतु त्याबाबत कोणतीही ठोस कार्यवाही होताना दिसत नाही. याबाबत कारवाई न झाल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्यात जाईल असे यावेळी सांगण्यात आलंय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.